Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
बदलापूरमध्ये 35वी राष्ट्रीय थ्रोबॉल स्पर्धा पार पडणार आहे. सेंट अँथनी शाळेला या स्पर्धेचं यंदाचं यजमानपद मिळालंय. देशभरात थ्रोबॉल स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडते. यंदा बदलापूर शहरामध्ये ही राष्ट्रीय स्पर्धा पार पडणार आहे. सेंट अँथनी शाळेच्या मैदानावर एकूण 26 राज्यातील खेळाडू आपला खेळ सादर करणार आहेत. शाळेत झालेल्या एका छोटेखानी समारंभात शाळेचे व्यवस्थापक आणि थ्रोबॉल स्पर्धेचे सदस्य यांनी याबाबत सर्व माहिती दिली आहे. 5, 6 आणि 7 असे 3 दिवस डिसेंबर महिन्यात ही स्पर्धा पार पडणार आहे. देशभरातून बदलापूर शहरात खेळाडू येणार असल्यानं त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने थ्रोबॉल फेडरेशनच्या माध्यमातून पाहणी देखील करण्यात आली होती. संपूर्ण चाचपणी पूर्ण झाल्यानंतर सेंट अँथनी शाळेमध्ये डिसेंबर महिन्यात या स्पर्धा पार पडणार आहेत. बदलापूर शहरात राष्ट्रीय इव्हेंट होणार असल्यानं शहराला आता एक वेगळी ओळख मिळते. या स्पर्धेबाबत माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या पत्रकार परिषदेत श्रीकांत दासगुप्ता, शीतल टेंबुलकर, राहुल कुमार वाणी, जसवंत बिडवई, प्राची चतुर्वेदी, इस्थर थॉमस यांच्यासह शाळेचे सदस्य उपस्थित होते.
देखिए, सबसे पहले तो टूर्नामेंट में दो तीन चीज़ें हम देखते हैं. एक तो क्या है कि सभी राज्यों से जो बच्चे आ रहे हैं, उनके रुकने की व्यवस्था क्या है, तो वो नीट एंड क्लीन है कि नहीं. मतलब एक अरेंजमेंट, कई बार ऐसा होता है कि हम कोई शादी भवन ले लिए, कोई ऐसा ले लिए, जो कि अच्छा नहीं होता. कई राज्यों से आते हैं, अच्छे अच्छे स्कूलों से बच्चे आते हैं. तो मैंने वो देखा, रुकने की व्यवस्था वो अच्छी थी इनकी, है ना. एक कॉम्प्लेक्स मतलब अंदर है, बाउंड्री वॉल के अंदर है, जो सेफ है. और उसके बाद जैसा कि खाने के बारे में बात की है यहाँ पे, तो खाना भी इन्होंने सभी राज्यों को देखते हुए कि वो कि ज़्यादा तीखा ना हो, कोई हल्का खाता है कोई, ये हमने देखा. स्कूल में हमने देखा कि बच्चे सुबह से शाम तक यहीं रहेंगे. सोने तो उनको रात को जाना है, लेकिन सुबह शाम तक वो यहाँ रहना है. तो यहाँ पानी की व्यवस्था है, बाथरूम की व्यवस्था है, लाइट की व्यवस्था है, तो ये सारी चीज़ें भी हैं. और साथ में हमने जो एनवायरनमेंट देखा, जो मैंने पहले भी कहा कि मुझे सेफ लगा. जैसे घूम के हमसे कई बार होता है कि हम जाते हैं ना, हमें वो एरिया थोड़ा ठीक नहीं लगता कि नहीं, यहाँ पे प्लेयर्स नहीं निकल सकते, वो उस हिसाब से मुझे ये यहाँ पे अच्छा लगा. तो यहाँ पे टूर्नामेंट और बहुत अच्छा हो सकता है, एक मतलब रिमार्केबल हो सकता है यहाँ पे.
किती संघ याच्यामध्ये पार्टिसिपेट करणार आहेत?
देखिए, 26 स्टेट्स का हमारा एक्सपेक्टेशन है. लास्ट जूनियर नेशनल में 24 स्टेट्स ने पार्टिसिपेट किया था, तो इस साल हमारे साथ दो नए स्टेट्स जुड़े हैं, तो मुझे उम्मीद है कि पूरे 26 स्टेट्स. और क्योंकि हम इसे एक प्रकार का मुंबई मानते हैं, तो मुंबई एक सबका सपना ही होता है, प्लेयर कहीं जाए ना जाए, मुंबई जरूर आएंगे.
<laughs> स्पर्धा आपली सुरू होणार आहे 5 तारखेला. 4 तारखेला आपले सगळे प्लेयर्स जे आहेत ते रिपोर्टिंग करतील इथे.
7 तारखेला इव्हेंट संपेल. ओके, 3 दिवसाचा टोटल कार्यक्रम आहे. Actually 3.5 days you can say. पण आणि त्याच्यासाठी आम्ही जी ऑर्गनाईज, म्हणजे पहिले तर आपण त्यांचं राहण्याची व्यवस्था, सो राहण्याची व्यवस्था आम्ही आमच्या म्युन्सिपल्सचे जे हेड्स आहेत आणि आपले जे जितके पण लीडर्स आहेत आपल्या बदलापूरचे, त्यांनी सगळ्यांनी त्यांचा सपोर्ट दिलेला आहे की ते आपल्या जो सेंटर आहे ब्रिजच्या त्या साईडला, उल्हास नदीच्या साईडला, तर तिथे ते लोक आम्हाला स्टे देणार आहेत मुलांचं. आम्ही तिथे त्यांची पूर्ण तयारी करतोय. त्याच्या अगोदर पण तिथे आपले दुसऱ्या गेमचे प्लेयर्स स्टेट लेवलला येऊन गेले होते आणि तिथे जे लागणारी बाकीची जी क्लिनिंग, मॅनेजिंग व्यवस्था आहे ते आपली ते पूर्ण कंप्लीट होणार आहे. त्यांचा ट्रॅव्हल जो झाला, म्हणजे फ्रॉम the different state जे ते इथे येत आहेत, तर ते ते त्यांच्या एक्सपेन्सहून येत आहेत, पण बदलापूरमध्ये त्यांचा जो ट्रॅव्हल आहे त्याचं पूर्ण खर्च आणि पूर्ण अरेंजमेंट सेंट अँथनी शाळेकडून असेल. त्यांचं खाण्यापिण्याचं इथेच असेल इन this campus, तर even that is organized by Anthony's आणि जे स्पॉन्सर्स आहेत ते trophies, certificates, prizes distribution and जे बाकी सगळं आहे त्यासाठी आमचे भरपूर स्पॉन्सर्स आहेत. इनफॅक्ट आमचे जी मुलं आहेत, आमची अलमनीज आहेत, I like to call in like Ayush, come. So Ayush is our alumni of Saint Anthony आणि त्यांनी ओपन केला आहे त्याचा स्वतःचा event management company with his friends, with the entire team. तर कर्मण्य कर्मण्य Events, and he is also a player, sports player.
कर्मण्य, कर्मण्य.
पण त्याच्या टायमाला आपल्या इथे नॅशनल्स नव्हते झाले. सो त्यांचं असं होतं की that madam, आता आपल्या शाळेमध्ये होत आहे, तर why not we do it? What do you have to say about it?
As a team player, I am been playing with all those teams. Like me group player आहे, ऑलवेज ट्राय करतो की सगळ्यांना सोबत घेऊन खेळायचं. तर पहिल्यांदा एवढी मोठी नॅशनल्स आमच्या स्कूलमध्ये होते आणि लहानपणापासून या शाळेत आहे, तर मला खूप प्राऊड वाटतं या गोष्टीसाठी. आणि पहिल्यांदाच शाळेत होते म्हणल्यावर आम्ही जेवढे एक्सायटेड आहोत तेवढं मला वाटत नाही कुठले टीम एक्सायटेड असतील. आणि ट्रॉफी जिंकायला तर ऑलवेज आम्ही रेडी असतो.
शाळेमधून आता सिलेक्शन चालू आहेत, तर आपल्या शाळेमधून कोण इव्हेंट या टीममध्ये, महाराष्ट्राच्या टीममध्ये सिलेक्ट झाले तर अजूनच धमाल होणार आहे.